SAVNER पोलीस स्टेशन अंतर्गत भालेराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावनेर येथे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत नागपुरा जिल्हा ग्रामीणच्या पोलीस बँड व देशभक्ती गीतांची धून वाजवून स्वातंत्र्याच्या लढ्यात देशाकरिता बलिदान देणाऱ्या शहीदांना आदरांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. पोलीस निरीक्षक मारुती मुकुळ यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न सदर आयोजनातच P S I Ashish Singh Thakur तसेच एपीआय सतीश पाटील यांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियमबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. त्यात वाहने योग्य रीतीने व योग्य वेगाने चालवावे, ओव्हरटेक करण्याची घाई करू नये, वाहनांवर क्षमतेपेक्षा जास्त लोकांना बसू नये, वाहतूक करताना वाहन चालविण्याचा परवाना व वाहनाची कागदपत्रे सोबत ठेवणे असे वाहतूक नियमांचे पालन करणे, वाहन चालवत असताना नशापानी तसेच स्टंटबाजी न करणे, सोबतच रस्ते अपघात निदर्शनात येताच त्याची सूचना नजीकच्या पोलिसांना देण्याची विनंती करून याची जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी भालेराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी व शिक्षक वृंद प्रामुख्याने उपस्थित होते. तर नागपूर जिल्हा ग्रामीणच्या बँड पथकाने मधुर स्वरात देशभक्ती गीते प्रस्तुत करून कार्यक्रमाला रंगत आणली. सदर बँड पथकात नागपूर ग्रामीणच्या महिला पोलिसांचा मोठा सहभाग होता, हे विशेष. आयोजनाच्या यशस्वीतेकरिता एपीआय सतीश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक सौ एम डी रामटेके, मुख्याध्यापिका वाहतूक शाखा सावनेरचे वाहतूक प्रमुख Nidesh Kakade, Dinesh Kakade, head constable Sunil Talmale, police शिपाई आशिष कारमोरे, अंकुश शास्त्री, धोंडीबा नागरगोंजे, अंकुश मुळे, रंजना कांबळे आदी आदींनी परिश्रम घेतले. तर सदर आयोजनाला भालेराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे तीनशे पन्नास ते चारशे विद्यार्थ्यांनी सोशल डिस्टन्सिंगमध्ये उपस्थित होते. पियुष झुंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.